सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
कला म्हणजे फक्त हातपाय नव्हे, तर मनातली जिद्द. कारंजात दिव्यांग बंधू भगिनींनी दाखवला कमालचा जलवा. कारंजा घाडगे जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधून कारंजात एक अनोखा सोहळा रंगला. स्वर्गीय मन्नालाल मातादीन अग्रवाल सभागृहात दिव्यांग कला महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यात तब्बल 25 दिव्यांग कलाकारांनी आपापल्या अंगातील कला उधळली आणि सभागृह दणाणून टाकले. कुणी काठी टेकत, कुणी कुबड्या लावत, कुणी सोबतीच्या खांद्यावर हात ठेवत, कुणी लंगडत चालत व्यासपीठ गाठलं. पण एकदा माईक हाती आला की मग कसलीच कमतरता जाणवली नाही. हम भी कुछ कम नहीं हे त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलंय. गाणी, भजन, नृत्य, कराओके, नाट्यछटा, रांगोळी, चित्रकला, काय नाही केलं या कलाकारांनी. प्रत्येक परफॉर्मन्सनंतर सभागृहात टाळ्यांचा एवढा कडकडाट की कानठळ्या बसायला तयार. श्रोत्यांचा उत्साह आणि कलाकारांची जिद्द यामुळे वातावरण भावूक तर झालंच, पण प्रेरणादायी झालं. रील स्टारची हजेरी, साहित्य संमेलन संयोजकांचा बहुमान. चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध जोड स्वाती विजेकर आणि हरीश विजेकर यांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन केलंय. शब्द मराठी विश्व साहित्य संमेलनाचे संयोजक कवी गझलकार संजय सिंगलवार यांची विशेष उपस्थिती लाभली. संत लटारी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि ग्रामगीतेच्या सुरांनी कार्यक्रमाला सुरुवात झाली. सत्कारांचं भरभरून पाऊस. प्रत्येक कलाकाराला पुष्प, सन्मानचिन्ह, शाल, सन्मानपत्र आणि ग्रामगीता भेट देऊन गौरवण्यात आलं. दिव्यांग कलाकारांच्या हस्तेच पाहुण्यांचा सत्कार झाला. ही बाब विशेष लक्ष वेधून घेणारी होती. आयोजकांनी कोणतीच कसर सोडली नाही. प्रत्येक पाहुण्यांचं औक्षण, कुंकू तिलक आणि गुलाबपुष्पाने स्वागत केलं. कोण होते आयोजक आणि मदत करणारे हिरो? मुख्य आयोजक कारंजा कला क्रीडा अकादमीचे विलास वानखेडे. स्वागतगीत महिलोन्नती बहुउद्देशीय संस्था. भोजन व्यवस्था प्राध्यापक विजय खंगार आणि दिगंबर निमजे. सभागृह व्यवस्था महिलोन्नती. सन्मानचिन्ह सुदीप भांगे मित्रपरिवार. ग्रामगीता पुरवठा गुरुदेव सेवा मंडळाचे नरेश बसुले. शाल प्रहार दिव्यांग क्रांती संघटना बहारदार. सूत्रसंचालन प्रिया काळे यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक विजय खंगार यांनी केलं. शेवटी सगळ्यांनी स्नेहभोजनाचा मनसोक्त आनंद लुटला आणि आयोजकांना हात जोडून घट्ट मिठी मारून डोळ्यात पाणी आणून धन्यवाद दिले. खरंच या 25 कलाकारांनी सिद्ध करून दाखवलं की खरी दिव्यांगता शरीरात नसते, ती मनात असते आणि त्यांचं मन तर अव्वल नंबरचं आहे. कारंजाच्या या कला महोत्सवाने सगळ्यांचंच मन जिंकलं.